विनंती आहे, सर्वांनी आपण मेळाव्याला आलो आहोत, थोडासा जोश आपल्यामध्ये असला पाहिजे. सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या. बोला भारत
माता की.
जरा आवाज कमी येतोय.
भारत माता की. वंदे छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर जय भवानी.
आता मेळाव्यासाठी आलो. आज भिवंडी लोकसभेतील या भागातील शिवसेनेच्या संवाद मेळाव्यासाठी उपस्थित आदरणीय युवा नेते डॉक्टर श्रीकांत शिंदेजी, त्याचबरोबर या लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय असे खासदार व केंद्रीय मंत्री आदरणीय कपिल पाटीलजी, आदरणीय प्रकाश पाटीलजी, आदरणीय भाऊ चौधरीजी, आमदार विश्वनाथ भोईरजी, आमदार शांताराम मोरेजी, जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आदरणीय पुष्पा पाटीलजी, मदनबुवा नाईकजी, वामन म्हात्रेजी, आदरणीय मारुती देरडेजी, अरविंद मोरेजी, सुभाष मानेजी, सुनील पाटीलजी, वैशाली चंदेजी, त्याचबरोबर सुभाष पवारजी, अरुण पाटीलजी, बाळाराम चौधरी, मनोज काटेकर, शरद पाटील, रवी पाटील, श्याम पाटील, प्रकाश वेखंडे, आशा मोरेजी, छायाताई वाघमारे, नेत्राताई उगलेजी, त्याचबरोबर प्रसाद परब आणि माझ्या हे मला जी नावं लिहून दिली त्या सर्वांची इथे मी नामोल्लेख केला आहे. परंतु उपस्थित सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि माझ्या समोर उपस्थित सर्व शिवसेना पक्षामधील सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने उपस्थित सर्व शिवसैनिक आणि पत्रकार बंधू भगिनी, खरं तर आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांनी संपूर्ण कोकण या भागामध्ये मला विशेष करून हे सांगण्यात आलं की हा संपूर्ण भाग जो आहे हा गेली वर्षानुवर्ष शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी या पक्षांचा बालेकिल्ला राहिला आहे. गेली वर्षानुवर्ष या भागांमध्ये आपले सर्व महायुतीचे कार्यकर्ते गेली वर्षानुवर्ष हिंदुत्व आणि हिंदुत्वाची एकत्रपणे जे हिंदुत्व आहे त्या हिंदुत्वाबरोबर राहून त्या हिंदुत्वाला विकासाची जोड अशा दोन्ही गोष्टी एकत्र करत करत प्रत्येक छोट्या निवडणुका असतील किंवा मोठ्या निवडणुका श्रद्धेय बाळासाहेबांच्या आणि अटलजींच्या नेतृत्वामध्ये गेली वर्षानुवर्ष एकत्रपणे लढत राहिलो आहे, याची तुम्हा सर्वांना कल्पना आहे. आम्ही सर्व व्यासपीठावरील सर्व मंडळी निवडणुका आणि निवडणुकांमध्ये जरी एकमेकांच्या विरोधात जरी लढलो तरी सुद्धा जसं आज प्रकाश पाटीलजींनी खंत व्यक्त केली की त्यांच्याबद्दल काही मंडळींनी कुठेतरी चुकीच्या पद्धतीने वक्तव्य केलं, तर माझ्यासारखा एक युतीतला कार्यकर्ता की जो वर्षानुवर्ष युतीमध्ये कार्य करतोय, 2-2.5 वर्षा अगोदर सुद्धा आपण सर्वजण कुठेतरी आपल्या सगळ्यांच्या भूमिका त्यावेळच्या काळामध्ये कदाचित विरोधात होत्या, परंतु आपण सर्वजण साक्षीदार आहात, व्यासपीठावरील सर्वजण साक्षीदार आहेत, आमच्यामध्ये कुठेही कटुता आली नाही. याचं कारण काय? तर याचं कारण एकमेव होतं, तो हिंदुत्वाचा जो धागा आहे, तो हिंदुत्वाचा धागा की ज्या धाग्याला पकडून चालणारा प्रत्येक युतीचा कार्यकर्ता जो आहे, हा युतीचा कार्यकर्ता इकडचा तिकडे किंवा तिकडचा इकडे होणार नाही, कारण त्याला कल्पना आहे की बाळासाहेबांचा विचार किंवा आमच्यासारखे असणारे अटलजींच्या विचाराने प्रेरित होऊन भारतीय जनता पार्टीचे काम करणारे आम्ही सर्वजण, आम्हा सर्वांना एकच गोष्ट कळते की तुम्हाला आम्हाला सर्वांना आवश्यक काय आहे. एकदा ठरलं की ते ठरलेल्याच्या पाठीमागे जो नेता सांगेल त्या नेत्याने सांगितलेला शब्द प्रमाण समजून त्या नेत्याच्या शब्दाच्या बरोबर चालणं. मी गेली काही वर्ष या कोकण भागामध्ये जेव्हा काम करतोय, युतीतल्या कार्यकर्ता म्हणून काम करतोय, तेव्हापासून आजपर्यंत तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलं असेल
की महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी, ही दोन्ही मंडळींनी राजकारणाच्या पलीकडे समाजकारण जे आदरणीय बाळासाहेबांनी सांगितलं, त्याच समाजकारणासाठी राजकारणापेक्षा जास्त महत्व त्यांनी दिलेलं तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतं. कार्यकर्त्यांचा सन्मान, कार्यकर्त्यांबरोबर वागण्याची त्यांची असणारी तुम्ही आम्ही सर्वांनी पद्धत की तो प्रत्येक कार्यकर्ता की त्या कार्यकर्त्याला कुठेही अडचण येणार नाही, त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं आणि त्या कार्यकर्त्याचा सन्मान करणं. आणि यामुळे शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि तुम्हा आम्हा सर्वांसारखे सर्व महायुतीचे कार्यकर्ते आज या सगळ्या गोष्टी अनुभवत आहेत. गेल्या 2.5 वर्षामध्ये तुमच्या लक्षात येत असेल, आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय अजितदादा असतील, आम्ही सर्वजण त्यांच्या नेतृत्वामध्ये एक विकासाचा झंझावात सर्वच्या सर्व महाराष्ट्रामध्ये आहे. सामान्य माणसाचं सरकार काय असतं, कॉमन मिनिमम प्रोग्राम नाही आहे. कॉमन मिनिमम प्रोग्राम की जो आता तुम्ही पाहिला असेल शिवतीर्थावरती आदरणीय उद्धवजींच्या तोंडामध्ये हिंदू हा शब्द येत नव्हता, हा तो कॉमन मिनिमम प्रोग्राम मधला भाग होता. आणि तोच भाग कुठेतरी मनाला खटकत असल्यामुळे शिंदे साहेबांनी असा विचार केला की माझं काही होईल, राजकारणामध्ये माझं काही झालं तरी चालेल, पण बाळासाहेबांचे विचार जे आहेत ते बाळासाहेबांचे विचार जर जिवंत राहिले पाहिजे तर बाळासाहेबांच्या विचारासाठी काहीतरी करायला हवं. त्या व्यासपीठावरती प्रकाशजी, विश्वनाथजी आहेत, शांतारामजी आहेत, ही सर्व मंडळी, की या सर्व मंडळी आणि यांच्या बरोबर असणारे जवळजवळ 50 जण यांचा एक साथी म्हणून मी 13 महिने यांच्या बरोबर यांच्या सहवासात होतो. अनेक जण ज्याची चर्चा करतायत, मी कधी या सर्व गोष्टीची चर्चा केली नाही, परंतु एक सांगू इच्छितो की ही सर्व मंडळी फक्त आदरणीय शिंदे साहेबांनी ज्यावेळेला असा विचार करायला सुरुवात केली की बाळासाहेबांचा विचार कुठेतरी लाल फितीत टाकण्याचा प्रयत्न केला जातो आहे, तुम्हाला आम्हाला सर्वांना कुठेतरी एक वेगळा विचार करावा लागेल. आपण पहिल्यांदा सुरुवातीलाच आपण उद्धवजींकडे जाऊ, त्यांना हे समजून सांगण्याचा प्रयत्न करू. ही सर्व मंडळी सातत्याने जाऊन सांगण्याचा प्रयत्न करत होती, परंतु कॉमन मिनिमम प्रोग्राम याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठचाही अजेंडा नसल्यामुळे आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये या सर्व मंडळींनी आज जो विचार केला, मी खऱ्या अर्थाने या सर्व मंडळींचा मनपूर्वक धन्यवाद देतो. कारण महाराष्ट्राची तमाम जनता आज जी सुखावली आहे, या जनतेला आज विकास काय असू शकतो, सामान्य जनतेचं हित काय असू शकतं, हिंदूंचे सण असतील किंवा प्रत्येकाच्या असणाऱ्या सणांवरती तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलं असेल, गणपती असेल, दहीहंडी असतील, या सर्व सणांवरती असणारी पाबंदी कशा पद्धतीने सरकारने घातली होती. परंतु शिंदे साहेबांच्या नेतृत्वाचं सरकार आलं, आपलं सरकार आलं, सामान्य माणसाचं सरकार आलं, तुमच्या आमच्या सर्वांच्या मनातलं सरकार आलं. एका झटक्यामध्ये सर्वच्या सर्व सणांवरच्या असणाऱ्या त्यावेळच्या अटी शटी सर्वच्या सर्व शिथिल करण्याचं काम एका मर्द मराठ्या अशा शिंदे साहेबांनी केलं, हे मला सांगायला कुठेही मी धजत नाही.
पडदा.
हे मी का सांगतोय, तर तुम्हाला आम्हाला सर्वांना काय हवंय?
सबाय.
उत्सव प्रेमी आहोत, तुम्हाला आम्हाला सर्वांना उत्सव साजरे करण्याची सवय आहे, परंतु या सगळ्या गोष्टी कुठेतरी आपल्या सर्वांच्या मनावरती मोठं दडपण ठेवण्याचं काम त्या सरकारच्या माध्यमातून केलं गेलं होतं. शिंदे साहेबांनी या सगळ्या गोष्टीला सुरुवात केली. सामान्य शेतकरी असेल, बारा बलुतेदार असेल, तुम्ही सर्वजण ग्रामीण भागामध्ये काम करणारे सर्वजण आहात, तुमच्या सर्वांच्या लक्षात असलं पाहिजे, केंद्रातल्या सरकारने तर असंख्य योजना दिल्या, परंतु हे शिंदे, फडणवीस आणि अजितदादांचं सरकार आपण पाहिलं असेल, आपल्या गावातील असणारा पोलीस पाटील असेल, याच्या मानधनामध्ये कधीच वाढ झाली नाही. हे आंदोलन करायचे, हे मागणी करायचे, परंतु सरकार म्हणून कोणी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. अंगणवाडी सेविका असेल, प्रत्येक प्रत्येक ते क्षेत्र की ज्या क्षेत्राकडे सरकार म्हणून, सामान्य माणूस म्हणून जे जे आवश्यक आहे ते सर्व देण्याचं काम हे या सरकारने केलं. हे सरकार करत असताना बऱ्याच वेळेला या सरकारच्या माध्यमातून हे सर्व शक्य कसं आहे अशा भूमिका बऱ्याच वेळा मांडण्याचा प्रयत्न केला. मला आठवतो, माझ्याकडे अन्न नागरी पुरवठा खातं होतं. अन्न नागरी पुरवठा खात्यामध्ये सुद्धा शिंदे साहेबांच्या नेतृत्वात असं ठरलं की सण साजरे करायचे असतील तर करोनाच्या काळामध्ये मध्यमवर्गीय प्रत्येक माणसाला अडचण आहे, त्याच्या घरामध्ये गोडधोड झालं पाहिजे असं जेव्हा वाटतं तर आम्ही काहीतरी वेगळं करायला हवं. आणि आनंदाचा शिदा, दिघे साहेबांच्या नावाने आनंदाचा शिदा हा पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते या सरकारने दिलं. छोटं काम नव्हतं. सामान्य माणसाला काय हवंय, सामान्य माणसाला काय हवंय. अनेक वर्ष काँग्रेस म्हणत होती रोटी कपडा मकान, गरिबी हटाव, या सगळ्या घोषणा ते करत होते. परंतु एक सामान्य माणूस ज्या वेळेला मुख्यमंत्री होतो, गरीबाच्या मनामध्ये काय, गरीबाला काय आवश्यक आहे, या सगळ्या गोष्टी जाणून घेणं अत्यंत गरजेचं असतं. साखर, रवा, डाळ, बेसन दिवाळीच्या वेळेला गरीबाच्या घरामध्ये ती गरीब माता भगिनी ती त्यावेळेला विचार करत असते, माझ्या घरामध्ये दिवाळीचे फराळ कसे होतील. आणि अशा वेळेला सरकार मायबाप म्हणून जर उभं राहिलं तर खऱ्या अर्थाने काय होतं याची प्रचिती जर कोणी दिली असेल तर ती या सरकारने दिलं. त्यामुळे हे सगळंच्या सगळं डबल इंजिनचं सरकार. मला आठवतं, आदरणीय देवेंद्रजींनी त्यावेळच्या काळामध्ये आम्हा सर्वांना हेच सांगितलं की तुम्ही आम्ही सर्वांनी एकदा विचार करायला हवा. हा जो निर्णय आहे, हा निर्णय जो आहे, हा निर्णय बंड नाहीये, हा उठाव आहे आणि या उठावाच्या पाठीमागे तुम्हाला आम्हाला सर्वांना उभं राहिलं पाहिजे. आणि ही भूमिका जी आहे, ही भूमिका किती सार्थ आहे हे जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला आम्हाला सर्वांना या भूमिका शिंदे साहेबांनी उचललेलं प्रत्येक पाऊल हे लक्षात घेतलं पाहिजे. शिंदे साहेबांनी हा निर्णय का घेतला हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि हा निर्णय घेतला तो असंख्य असंख्य सर्वच्या सर्व शिवसैनिकांच्या मनावरती जे दडपण होतं, जे शिंदे साहेबांच्या मनावरती होतं, ते दडपण दूर करण्यासाठी घेतला गेलेला निर्णय होता. कोणालाही पटत नव्हतं हे सर्व होत आहे, हे कोणालाही पटत नव्हतं आणि म्हणून घेतलेला हा निर्णय. मी बरेच दिवस या निर्णय करत असताना त्यांच्या सहवासात होतो, त्यामुळे त्यांची असणारी जी धडपड आणि या सगळ्या गोष्टी मी पाहण्याचा प्रयत्न केला. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, या लोकसभेच्या निवडणुका या देशामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये गेली 10 वर्ष तुम्ही आम्ही सर्वजण पाहत आहे, सामान्य माणसाचं सरकार गेली अनेक वर्ष जो विचार 500 वर्ष आपण सर्वजण पाहत होतो, अयोध्यामधलं रामलल्लाचं मंदिर, काशी विश्वेश्वराचं असणारं कॉरिडॉर, या सगळ्या गोष्टी कधी तुम्ही आम्ही सर्वांनी विचार केल्या नव्हत्या, परंतु हे सर्व करण्याचं काम आदरणीय पंतप्रधानांनी केलं. देशाची प्रतिभा जगामध्ये उंचवण्याचं काम आदरणीय पंतप्रधान करतायत. त्यांची तुलना करणारा एकही नेतृत्व हे आज समोर नाही आहे, हेही आपल्या सर्वांना माहित आहे. आणि म्हणून कुठेतरी सर्वजण एकत्र येऊन कुठेतरी टीका करण्याचं काम करतायत. डॉक्टर श्रीकांत शिंदेजी यांनी जी भूमिका मांडण्याचा प्रयत्न केलाय, ही निवडणूक जी आहे ही निवडणूक कोणत्या एका व्यक्तीसाठी असणारी निवडणूक नाही. ही निवडणूक जी आहे ही निवडणूक देशासाठी असणारी निवडणूक आहे, देशाच्या संरक्षणासाठी असणारी निवडणूक आहे. तुम्ही आम्ही सर्वजण पाहताय, होणारं भविष्यातलं होणारं देशातलं नाही तर जगातलं होणारं महायुद्ध, या महायुद्धामध्ये सुद्धा आदरणीय नरेंद्र मोदींची भूमिका काय असणार आहे या सगळ्या गोष्टीकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय. एवढी मोठी ताकद आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जगामध्ये भारताची निर्माण केली आहे. हे सर्वच्या सर्व येणाऱ्या काळामध्ये आपल्या पुढच्या पिढीसाठी टिकवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून या सगळ्या निवडणुकीमध्ये एनडीएचा असणारा प्रत्येक उमेदवार, एनडीएचा असणारा प्रत्येक उमेदवार हा प्रत्येक उमेदवार एवढ्या प्रचंड बहुमताने जिंकून येणं गरजेचं आहे. आणि ती भूमिका एकच जण करू शकतो. ही निवडणुका जिंकणं आणि निवडणुकांमध्ये यश मिळवणं या सर्व गोष्टी कार्यकर्त्यांच्या बळावरती करता येतात. कार्यकर्ता आणि कार्यकर्त्यांनी सक्षमपणे त्या त्या ठिकाणी आपली भूमिका, आपल्या पक्षाची भूमिका, आपला असणारा विचार हा तिकडचा असणाऱ्या मतदारांवरती, तिथल्या असणाऱ्या आपल्या विश्वासावरती असणाऱ्या मतदारांवरती त्यांना प्रत्येकापर्यंत पोहोचवणं अत्यंत गरजेचं आहे. कपिल पाटील यांना या लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी मिळाली आहे. आपल्याकडे 60 दिवस आहेत. 60 दिवसामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याने, महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने, प्रत्येकाने प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक गावामध्ये तिथल्या असणाऱ्या मतदारापर्यंत आपली भूमिका मांडली पाहिजे. इथे ही महिला भगिनी मोठ्या प्रमाणात आहे. तुम्हाला माहित आहे की आदरणीय पंतप्रधानांच्या नेतृत्वामध्ये महिलांसाठी किती मोठ्या योजना या आदरणीय पंतप्रधानांनी केल्या. त्यांच्या पायावरती, त्यांच्या बरोबर साथ देत आदरणीय आपले सर्वांचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादा यांनी सुद्धा महिलांना एसटी मध्ये 50% सूट देण्याचं काम केलं. अशा प्रत्येक गोष्टी एक वेगळ्या पद्धतीने आशा वर्कर्स असतील या सगळ्यांना न्याय देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून केलं. हे दिला गेलेला न्याय हा प्रत्येकापर्यंत पोहोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. तुमच्या हातामधला असणारा मोबाईल हा रोज सकाळी आपल्याला चार्ज करावा लागतो, तरच त्याचा वापर आपल्याला करता येऊ शकतो. तसाच मतदारांचा आहे. मतदारांना प्रत्येकाला, तुम्हाला आम्हाला सर्वांना प्रत्येकाला जाऊन ही आपली भूमिका जी आहे, राष्ट्राची असणारी, राष्ट्रहिताची असणारी भूमिका प्रत्येकापर्यंत पोहोचवली पाहिजे. आपण सर्वांना काँग्रेसचा असणारा काळ जो आहे तो आठवून दिला पाहिजे. या सर्व ग्रामीण भागामध्ये 12 तास लोड शेडिंग होतं, 12 तास लोड शेडिंग, आणि आज लोड शेडिंग नाही. याला कुठेतरी आपलं सरकार, केंद्र आणि राज्यातलं सरकार, या सरकारमुळे आपल्याला सर्वांना 24 तास लाईट मिळते हे आपण सर्वांना लोकांना पुन्हा एकदा सांगण्याची गरज आहे. मला खात्री आहे की इथला असणारा प्रत्येक शिवसैनिक जो बाळासाहेबांचे विचाराने प्रेरित आहे, आदरणीय शिंदे साहेबांचं नेतृत्व मानतोय, या सर्वांना मी फक्त एवढीच विनंती करायला आलो आहे की तुम्ही आणि आम्ही सर्वांनी मिळून ही निवडणूक डोक्यावरती घेऊन, ही निवडणूक तुमची आणि आमची सर्वांची असणारी प्रतिष्ठेची निवडणूक आहे असं समजून प्रत्येकाने काम करणं गरजेचं आहे. आपल्याकडे असणाऱ्या 60 दिवसामध्ये तुम्ही आम्ही सर्वांनी प्रत्येक मतदारापर्यंत आपली भूमिका मांडली पाहिजे. प्रत्येक मतदाराला हे पटवून देणं अत्यंत गरजेचं आहे की हे मतदान कल्याण लोकसभेमध्ये जसं आम्ही सांगतोय की धनुष्यबाणाला मतदान, तसंच इथे आपण सांगितलं पाहिजे की कमळाला मतदान म्हणजेच आदरणीय शिंदे साहेबांना मतदान, आदरणीय बाळासाहेबांना मतदान, हे आपण सर्वांना पटवून दिलं पाहिजे. मला खात्री आहे की तुमच्यापैकी प्रत्येक जण आज या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांचा आदेश मानून या ठिकाणी आलाय. आपल्या सर्वांना या ठिकाणून जाऊन प्रत्येक गावागावामध्ये हा विचार जो आहे या मतदानाच्या माध्यमातून आपण सर्वांपर्यंत पोचवायचा आहे. मला खात्री आहे आपण त्या दिशेने नक्की जाल. पुन्हा एकदा आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.